ही थेट दृश्य आपण कोल्हापुरातली पाहतोय. कोल्हापुरात दूध उत्पादक शेतकरी आक्रमक झालेले आहेत आणि जोरदार घोषणाबाजी सुरू आहे. रणजित माजगावकर यांच्याकडून अपडेट जाणून घेऊया. रणजित, कोल्हापुरात आता ऊस दरावर शेतकरी आक्रमक झाल्याचं पाहायला मिळते, त्यांची मागणी काय आहे?
ऊस दरासाठी 14 संघटना एकत्र येत त्यांनी ठिय्या आंदोलन सुरू केलं होतं. या शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे साखर संचालक कार्यालयातील अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केल्यामुळं आज ह्या सर्व संघटनातली शेतकरी आक्रमक झालेले आहेत आणि ते आता साखर सहकारी संचालक कार्यालय जे आहे या कार्यालयात घुसण्याचा सध्या प्रयत्न करत आहेत. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत ते कार्यालयाच्या दारावर जाऊन थडकलेले आहेत, तर दुसऱ्या बाजूने पोलीस त्यांना आत येण्यासाठी विरोध दर्शवत आहेत, मज्जाव करत आहेत. मात्र शेतकरी ऐकण्याच्या स्थितीत नाहीत. हातामध्ये चाबूक घेऊन ते खरं तर या कार्यालयामध्ये घुसण्याचा प्रयत्न करत आहेत. जोरदार घोषणाबाजी सध्या चालू आहे. शेतकऱ्यांच्या ऊसाला योग्य दर मिळावा ही मागणी ठेवत अन्य त्यांच्या 14 मागण्या आहेत. या सर्व मागण्यांसाठी या संघटनांनी ठिय्या आंदोलन पुकारलं होतं. आज चौथा दिवस या ठिय्या आंदोलनाचा होता आणि प्रशासन कुठलीच दखल घेत नसल्यामुळं आज सर्व शेतकरी आक्रमक झालेत आणि कार्यालयात घुसण्याचा प्रयत्न करतायत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.